Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आत्महत्याग्रस्त सूरज शिलवंतच्या कुटुंबाला मनसेचा आधाराचा हात. गोंदवले खुर्द, तालुका माण येथील सूरजने खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून मागील आठवड्यात आत्महत्या केली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या वतीने आत्महत्याग्रस्त सूरजच्या कुटुंबास आधाराचा हात म्हणून जीवनोपयोगी वस्तू देण्यात आल्या. गोंदवले खुर्द येथील शीलवंत वस्तीवरील सूरज सुनील शीलवंत याने खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून आपल्या घरी गळफास घेत जीवनयात्रा संपवली होती. या प्रकरणी गोंदवले खुर्द येथील एकावर तर गोंदवले बुद्रुक येथील चार जणांवर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी सर्वजण आरोपी फरार असून पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहेत. सध्या घरातील कर्ता पुरुष काळाच्या आड गेल्याने शीलवंत कुटुंब उघड्यावर आलंय. या कुटुंबाचं आर्थिक पुनर्वसन होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने सामाजिक बांधिलकी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शीलवंत कुटुंबाला मदतीचा हात देऊ केलाय. यामध्ये घरात मूलभूत गरजा भागवल्या जाव्यात या हेतूने त्यांना गृहोपयोगी तसेच जीवनावश्यक वस्तू, किराणा साहित्य, धान्य स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी मनसेचे सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, नानासो कट्टे, लखन पाठोळे, निलेश सोनवणे, रोहित जाधव, शुभम रणपिसे, रोहित रणपिसे, धनराज जाधव, स्वप्नील पारसे, वैभव रणपिसे, गणेश अवघडे, सुमित जाधव, गणेश अवघडे, अनिकेत बनसोडे, पंकज चव्हाण, गणेश चव्हाण, साहिल रणपिसे, प्रीतम माने, वैभव रणपिसे, शेखर माने, चैतन्य माने यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते. या प्रकरणी दोषी आणि सूरजच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या सर्वांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी धैर्यशील पाटलांनी केली. Bureau report, Lokrashtra.